चाचपणी करतोय आणि विशेषतः नागरिकांना, विशेषतः महिलांना, म्हणजे लाडकी बहीणचा गाजावाजा हे महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडकी बहीण
पुरी गल्लीच गळीचा गल्लीचा सगळ्या जे आहे ते कमळाच्या फुलावर आम्ही बरोबर हे करणार.
काय म्हणते, तुमचं वातावरण कसं आता शेवटचा टप्पा आहे?
वातावरण आता भावी नगरसेवक ही झाले.
आमच्या गलीतला माणूस आहे म्हणूनच आम्ही बी असं विश्वासानं सांगायला लागलो.
त्याच प्रकारे आता बघा लाडकी बहीण का म्हणते, काय म्हणते लातूर म्हणल्यावर काय म्हणले, कमळ कमळ कमळ. ते स्वतः म्हणते की आपल्या लेकरांना आपण जपला पाहिजे, आपल्या लेकीला आपण जपलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये लातूर महानगरपालिका शहरची निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि विशेषतः प्रभागामध्ये आपण जाऊन चाचपणी करतोय आणि विशेषतः नागरिकांना, विशेषतः महिलांना, म्हणजे लाडकी बहीणचा गाजावाजा हे महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडकी बहीण यांच्या संदर्भामध्ये त्यांचं काय प्रश्न आहेत, त्यांचे काय समस्या आहेत, त्यांनी कोणाच्या पाठीमागे आहेत, कोणत्या भावाच्या पाठीमागे आहेत, कोणत्या बहिणीच्या पाठीमागे आहेत, ते विचारण्यासाठी आपण इथं आलो. प्रभाग क्रमांक चार मध्ये आपण हे सगळे लाडके बहिणी आहेत. ह्या सगळ्या लाडकी बहिणींना आपण एक एक करून विचारणार आहोत कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि कशा कश अं, कोण कोण काय आहेत. माय, तुमचं नाव काय?
माझं सुलोचना शिवराज माने.
काय तुम इथं जे तुमच्याकडे वातावरण आहे, कसं वातावरण आहे?
आमचं सगळंच आमच्या लेकराच्या पाठीमागे आमचा प अगोदर पहिला पाठिंबा आमचा. आमच्या लेकराला आम्ही कसं वरी आणायचं आणि महापौर कसं करायचं ते आमच्या हातात आहे. आम्ही करणार आमच्या लेकरासाठी. बचपन झालंय आमच्या लेकराचं, इथं जन्म, इथं त्याच्या वडिलाचा पण इथं जन्म झाला. आमचा मुलगा आहे ती, आणि ते आमच्या मुलाला कसं आम्ही हे करणार, त्यामुळे पुरे पाठिंबा आहे.
म्हणजे तुमच्या तुमच्या लहानपणापासून, म्हणजे तुम्ही जे बघता ते लहानपणापासून तुम्ही आयुष्यमानचं बोलताय का तुम्ही?
हा, आयुष्मानचं बोलते.
हा, बरोबर.
हो, आयुष्मानचं बोलते.
आता क तुमच्या गलीमध्ये जन्मलेला, तुमच्या वाडामध्ये जन्मलेला, तुमच्या प्रभागामध्ये असलेला हा लेकरू तुमच्या पाठीमागे आहे, तुम्ही पाठीमागे असं सांगताय, मग कसं त्यांना निवडून देणार?
हा, आम्ही स पुरी गल्लीच गळीचा गल्लीचा सगळ्या जे आहे ते कमळाच्या फुलावर आम्ही बरोबर हे करणार.
हा,
हा, निवडून म- देणार लेकराला आमच्या. आणि हक्कानं आम्ही त्या लेकराला जाऊन विचारणार, हे आमचं कर, हे कर, बरोबर विचारणार आमच्या लेकराला आम्ही. का तर आम्ही आमच्या लेकराला पुढे नेलेला आहे, आम्ही बरोबर आम्ही विचारणार.
बघा, वयाच्या बावीस वर्षाच्या मध्ये उमेदवारी मिळालेला एकमेव सर्वसाधारण सर्वसामान्य लोकांमध्ये ज- अं, राहिलेला आयुष्यमान या ठिकाणी अं, त्यांची भावना कशी आहे, आमचा लेकरू आमच्या गलीमध्ये जन्मले त्याच्यामुळे त्याला आम्ही आशीर्वाद देणार. अं, काय ते ते तुमचं नाव काय?
ज्योती माने.
अं, काय काय म्हणते तुमचं वातावरण कसं आता शेवटचा टप्पा आहे?
वातावरण आता भावी नगरसेवक ही झाले. आता जे नगरसेवक होणार आहेत ते आमच्या महिलांसाठी अं, पुन्हा राजीव गा संजीव गांधी निराधार योजना आणि तसेच अं, लाडक्या बहिणीची जी आहे ते घ्यावे त्यांनी आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा हीच आमची ही आहे. आणि आमच्या जी माता भगिनीची जी ही आहे अडचण त्यांनी ताईनी दिदीनी सोडवावी हीच आमची आहे.
म्हणजे अं, तुम्ही कोणाच्या पाठीमागे, भाजपच्या पाठीमागे आहो का काँग्रेसच्या पाठीमागे आहो?
भाजप भाजप भाजपच्या
भाजपच्या
अच्छा, लाडकी बहीण योजना मिळाली म्हणून असं आहे का?
लाडकी बहीण योजनेचं नाही घेत नाही आम्ही.
लाडकी बहीण आम्ही कुणी पण उचलत नाही, पण तरी पण आम्ही आमच्या लेकरासाठी दिल्ली जी बी आहेत आमच्या वार्डामधून त्या लेकरांच्या पाठीमागे आम्ही आहोत.
ताई ज- अं, वही- या पुढे जा.
बोला बोला मावशी बोला.
नाव तर काय तुमचं?
ए बोला की.
माझं नाव लक्ष्मी राजू भोसले.
हा, आता काय काय अडचणी तुमच्या प्रभागात?
आमच्या प्रभागामध्ये नाले नाही, अ, दिवे नाहीत, आम्हाला घरकुलची योजना नाही.
हम्म.
आणि मुळात म्हणलं तर आम्हाला पहिलाच पहिला जे नगराध्यक्ष होता त्याची आम्हाला ओळख नाही ती प- पाच वर्ष.
या इकडे सांगा ना, इकडे पुढे.
जर आम्हाला रहिवासी प्रमाणपत्र जर आणावं लागत होतं तर आम्हाला ते रहिवासी भेटत नव्हता. आणि ते रहिवासी आम्ही एक रुपया खरेदी करून ऑनलाईन दुकानातून खरेदी करून आम्ही ती ती यूज करत होतो.
हम्म.
पण नगरसेवक कोण होता ते आम्हाला त्याची ओळख नव्हती. ही आयुष्यमान भैया आणि दीदी, आयुष्यमान भैया,
हा, आकाशात आ- आकाशात लवटे तिथे.
आयुष्यमान अं,
आकांक्षा लोटे.
आकांक्षा लवटे ही आमच्या ओळखीचे आहेत.
हम्म.
आम्ही त्यांना आमच्या बहुमतानं स- सन्मान देऊन आम्ही त्यांना निवडून आणू.
असं आहे का? ताई, तुमचं नाव काय?
पूजा अविनाश आयवळे.
काय शिक्षण करता?
नववी नववी.
काय करतो काम?
काय नाही, घरकाम, घरीच बसतावन.
तर आता का करायला पाहिजे या प्रभागामध्ये?
आता काय सोयच नाही तर काय करता प्रभागामध्ये?
हा.
हा, कशाची सोय आहे ह्याच्यामध्ये?
हा.
पाण्याची अडचण आहे, नुसतं नगरसेवक येते, आम्हाला निवडून द्या म्हणते, जाते, पाच वर्ष तोंड दाखवत नाही.
हा. आता तुमचा भाऊ आहे का आता आयुष्यमान कसं करतो?
आता त्या भावाला आम्ही नेऊ ना मोरी.
हा.
हा, आता ह्यांनी आता आले ते आमच्या गल्लीमध्ये, ह्यांनी बघायला ते आता डोळ्यानं, आता आम्ही त्यांना नेऊ मोरी.
हम्म. आता एकूण किती चार आहेत ना उमेदवार?
हा.
आता तुम्ही कोणाच्या पाठीमागे? भाजप, काँग्रेस, कोणाच्या पाठीमागे?
काय नाव आहे? आयुष्यमान.
अच्छा.
हा, आणि आकांक्षा लन- काय आहे ते नाव?
आकांक्षा
लवटे.
अच्छा, तर तुम्ही ते- त्यांना बोलला कधी?
तसं म्हणणार ग, कंबळा कोण आहोत का हातातून आहे कंबळा फुल
कमळ कमळ कमळ.
अच्छा, हो का?
हा, कमळ कमळ कमळ.
आता मी ह्याला एक पॉम्प्लेट दाखवलं.
आणि आता बोललंय तसं त्यांनी बी असं मोहरी चलाय पाहिजे.
हा, आता बघा,
आणि आता तर येऊन मतदान मागताना परत आणि तोंड दाखवायचं नाही, ते तसं नसून ये.
तुमच्या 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 गल्लीतला माणूस आहे तो.
हा, मग आमच्या गलीतला माणूस आहे म्हणून आम्ही बी असं विश्वासानं सांगायला लागला.
बघा, मी ह्या महिलांना काय शिकवायची गरज नाही, तुम्हाला माहित असेल लाडकी बहीण किती किती चालाक आहे इथं.
आम्ही.
मी त्यांना असं म्हणलो की बा, लातूरमध्ये जसं माजी मंत्री आमदार संभाजी पाटील यांनी सांगितले, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, काय म्हणतंय लातूर, काय म्हणतंय उदगीर, काय म्हणतंय निलंगा, काय म्हणतंय अहमदपूर असं म्हणले होते. त्याच प्रकारे आता बघा लाडकी बहीण का म्हणते, काय म्हणतंय लातूर म्हणल्यावर काय म्हणले, कमळ कमळ कमळ. हे चार उमेदवार आहेत आणि स्वतः हे लाडकी बहिणी आता उमेदवार तर सो, हो सोबत नाहीत, फक्त सोबत बघा तर लाडकी बहिणी आहेत. तुम्ही कार्यकर्ते तर नाही ना?
कशाचे कार्यकर्ता? रोज उठून लोकांच्या धंद्याला जायचं आणि घरात का आणून खायचं, ह्याला कार्यकर्ता म्हणते ती का?
बघा, हिने हे कार्यकर्ते नसताना सुद्धा नागरिक आहेत, नागरिक होऊन सुद्धा ते चार जणांचा प्रचार करतात.
त्यांनी लागलं तर
चार जण कोण आहे ते? आयुष्यमान शीलरत्न गंडले, आकांक्षा अनिल लवटे आणि सायरा रियाज पठाण, मुन्ना हाशमी ह्या चार लोकांचा ते प्रचार फक्त कमळ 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 म्हणून करतात. याचं कारण असं आहे की या भागातल्या जे अं, मुलगा आहे आयुष्यमान आणि या भागातली जी मुलगी आहे आकांक्षा, ह्यासाठी ह्या लाडकी बहिणी पूर्ण रस्त्यावरती प्रभागामध्ये आहेत. ते स्वतः म्हणतात की आपल्या लेकरांना आपण जपला पाहिजे, आपल्या लेकीला आपण जपलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याला महापौर करायचं आहे. महापौर करायचं म्हणलं का?
महापौर महापौर करायचं आहे आम्हाला, दोन आमच्या लेकरांना महापौर करायचं.
मग लीड जास्त द्यावं लागतंय.
दे ब- बरगच्चे आहे लीड आमच्याकडून.
हो ताई, देणार का लीड? हा, काय तुमचं नाव काय?
हा देणार. अंजली संतोष आयवडे.
मग लीड देणार का?
हा देणार.
म्हणजे क- कम कमळावर दबा दाबून
कमळ, हा कमळ कमळ.
असं आहे.
हा.
आता काही तर आजी वगैरे हे आपण त्यांना विचारू. आजी, तुमचं नाव काय आहे?
नागर नागरबाई.
काय पान खाल्लं का?
हा.
हा?
होय.
किती आहे वय? वय किती आहे?
वय आता मला काय तेवढं समजत आहे आता कवाच.
हा.
हा.
किती निवडणुका बघितल्या आतापर्यंत?
आतापर्यंत होय, आमच्या तर गावात न- निवडून केलं असं दारालाच येते ते, तिकडं कायच बोलते ते, तिकडंच काय करते ती, काय देत नाही ते आम्हाला.
हम्म.
आम्हाला ती अं, इंदिरा गांधीची आहे तर त्याची बी अं, दीड हजार पगार येते.
आता तुमचं लेकरू थांबले का आयुष्यमान?
हा, थांबले की.
मग करतो का मतदान?
हो, करते की.
जास्त करावं लागतं मतदान तरच महापौर. हा करता खरं का करायला पाहिजे या प्रभागामध्ये अजून रस्ते व नाली वगैरे काय आहेत का इथं?
करते. होय. खरं. ही तर आहे काय लेख आहे माझी.
हा.
ही आता बोललेली.
मग करावं का नाही रस्ते?
हा, करायचं.
केल्यावर करतो का?
हा, नाही आता करून तुम्हाला निवडून देताव की.
पहिले निवडून देतो मग करा म्हणतो.
हा हा.
हक्कानं.
हा का ना.
बर.
हा.
बघा, आजीला बी आपण फिरवण्याचा प्रयत्न केलो पण आजी पण मला फिरवते. अशा पद्धतीचे लोक इथं आहेत प्रभागामध्ये आणि प्रभाग चार मध्ये भाजपमय वातावरण झालेलं आहे. का? कारण इथं जन्म ज्यांनी घेतले, ज्यांनी लोकांची सेवा केली, अशा लोकांना त्यांनी निवडून देण्याचा या ठिकाणी निराधार केलेला आहे. मी अस्लम जारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.